आईला ह्याला लिवायला आणि वाचायला येत नाही आणि हे काय करायला लागले? हम्म बारक्या पोरांचं कोड सोडवायला लागले, ती बी सुटते का नाही कोणास ठाऊक. काय अवघड आहे. आईच्या याच्या घरातली कामं आम्हाला लावते आणि बायकासनी घरात बसवते. घरचं घरगडी यावी जे आम्ही. हं साहेब, घरातली कामं आम्हाला लावताय आणि घरातल्या बायका काय करतात?
हा राम्या, तुला माहित आहे ना हो बायका कशा असतात त्या. अरे घरात गेले की ही काम मलाच लावते ती, म्हणून मी इकडे घेऊन आलो तुला काम लावायला. आता इथं तुला काय काम आहे, कर गप गुमान.
साहेब हे घ्या.
हा काय ही? तुला कुठं वाचायला येतंय, तुला काय कळणार आहे यातलं?
तुम्हाला तर कुठं वाचायला येते?
राम्या, तुला काय म्हणायचं आहे? मी शाळा शिकलो नाही. अरे त्या काळात मी चौथी पत्र शाळा शिकलो.
होय, पण जोडाक्षर वाचायला येतात का तुम्हाला? हे
म्हणजे थांब, तुला वाचूनच जातो. ज ज जला पहिली याला टी जी डी ल ल ह अ जी ल ह अ
हं हं होय, राहून दे राहून दे. आणा इकडे, नेहमीप्रमाणे त्या कपाटात ठेवतो, नाहीतर त्या कपाटात पाकिटाचा ढीगच लागलाय. आणा.
तसं नव्ह राम्या, काय तर महत्वाचं दिसतंय ही.
हां
हा काय तर केलं पाहिजे त्याच्यावर. हा एक काम करूया, बाहेर एखादं पोरगा असेल त्याच्याकडनं वाचून घेऊया की.
हम्म असं म्हणताय? द्या इकडे, बाहेर कोण आहे का बघतो.
होय तसंच करूया. ठीक आहे.
चला या.
ए ए पोरा, इकडे इकडे इकडे. याला कोणाच का फुटाय री? हा काय
असं बोलवल्यावर घरातली बायको तर जवळ येईल का? चला खाली.
चल बघू खाली जाऊन.
थांबा, इकडे द्या माझ्याकडे.
ठीक आहे.
पोरं कशी बोलवायची माहित नाही. ए पोरा, इकडे इकडे, तुला कॅडबरी देतो, ये ये.
द्या काका कॅडबरी.
आईला कॅडबरी म्हटल्यावर लगेच आलाच की.
कॅडबरी द्यायला लय लांबड लावू नका, लय काम आहे तुम्हाला.
असं का? हा शाळा सोडून बोंबलत हिंडतायस आणि म्हणताय लय काम माहिती.
हं
हा अरे बाबा नू शाळेत गेले की वाचायला येतंय.
पहिली गोष्ट शाळा नाही शाळा म्हणतात, आणि दुसरी गोष्ट मला वाचायला येते.
वाचा येतंय मग हे वाचून दाव बघू.
जिल्हाध्यक्ष कार्यालय सांगली, महोदय सरपंच सो विषय
आ सरपंच सव असं का लिहिलंय हो?
अरे रामू, बायकांच्या नावापुढं काय लिहित्यात? सौ.
हा,
म्हणून ते आमच्या नावापुढं सौ लिहिलोय रे.
म्हणजे तुम्ही बाय हायसा असं लिहिलंय होय?
अरे बांबलीच्या सरपंच आणि सरपंचाची बायको असं दोघांच्या नावाने लिहिलंय रे ते, म्हणून सौ लिहिलंय.
हा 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 बरोबर बरोबर बरोबर. वाच पुढं.
ग्राम स्वच्छता अभियान स्पर्धेमध्ये भाग घेण्यासंदर्भात आपणास कळविण्यास आनंद होतो की
गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान दोन हजार चोवीसमध्ये आपल्या गावाची निवड झाली आहे.
प्रथम क्रमांकासाठी पाच लाख,
द्वितीय क्रमांकासाठी तीन लाख आणि तृतीय क्रमांकासाठी एक लाख बक्षीस असून दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी
या स्पर्धेचे परीक्षण करण्यासाठी जिल्हा अधिकारी मॅडम आपल्या गावात येणार आहेत.
तर त्या दिवशी ग्राम ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांनी उपस्थित असणे गरजेचे आहे. स्पर्धेचे नियम खालीलप्रमाणे. एक, गावामध्ये घरोघरी संडास असावे. दोन, गावामध्ये स्वच्छतेचे सुविचार लिहिलेले असावे. तीन, गावातील रस्ते स्वच्छ व सुंदर असावे. चार, गावामधले गावामध्ये पूर्णपणे दारूबंदी असावी.
पाच, प्लास्टिकच्या पिश पिशव्यांचा वापर नसावा. कळावे आपला विश्वासू.
हा इकडे जा आता घरला.
आणि माझी कॅडबरी,
अरे एवढ्या बारक्यापणी कॅडबरी खाल्ल्यावर दात घशात जातील. जा घरला.
यांच्या यांच्या कॅडबरी बिडबरी काय द्यायची, मी उगाच ह्यांच्या नादाला लागलो.
आईला राम्या, ते राहू दे स्पर्धा बिर्धा.
हा
नुसत्या पाच हजारासाठी कोणी तोडून घ्यायला सांगितले? वरला समजा खर्च मलाच करायला लागणार आहे.
अय सरपंच, तुमच्या कानाची भोकं मुजल्यात का माझ्या कानाची भोकं मुजल्यात? मला काय आडगा समजू नका. पाच हजार नाही, पाच लाख बक्षीस म्हणाल ती पोरग. हा
बर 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 ते राहू दे, बस तू खाली बस, सांगतो तुला. हे बघ, उगच समध्या गावभर बोंबलत हिंडू नको, पाच लाखाचं बक्षीस आहे म्हणून.
हा हम्म
पैक आलं की त्यातले वीस हजार तुला देतो, कबूल का?
चालतंय चालतंय. हा कबूल.
हा हा आता एक काम कर, पहिला गावातल्या समध्या सदस्यांची मिटिंग बोलू.
हा बर.
अ आणि हे बघ, जाता जाता प्रत्येक घरात जाऊन सांगायचं उद्या जिल्ह्याचे अधिकारी मॅडम येणार आहे त्या म्हणून, बरं का?
हां हां बर. हां
आणि उद्या कुणी बी परसाकडला बाहेर बसू नका.
बर.
हा, जाता जाता त्या बाबू पेंटरला सांगायचं त्या भिताडावनी सुविचार लिहू.
हां
हं, जाता. आणि बघ, महत्वाचं महत्वाचं राहिलं की गावातल्या समध्या बायकासनी सांग उद्याच्या दिवस बाहेर धुऊ नका.
हां काय?
धुनी भांडी र.
हा हा सांगतो सांगतो.
हा हा जाता.
बरोबर.
तर शासनाकडे पत्र आलेलं आहे, त्याप्रमाणे आपण सगळ्या गावाची स्वच्छता करून घ्यायला पाहिजे. तुम्ही संध्या सगळ्या गली गली मोळात फिरून सगळ्यांनी सांगून व्यवस्थित करून घ्या. काय तर हे सगळं असं आहे तेव्हा शंभर टक्के काम आपल्याला केलं पाहिजे.
बर,
सरपंच, सगळं खरं आहे, पण मला सांगा आपल्याला ह्या कामाचं किती पैसे मिळणार आहेत?
कसलं पैसे, शासनाकडं पाच हजाराचं बक्षीस येणार आहे नुसतं, वरचा खर्च मलाच करायला लागणार आहे.
बरं ती नव सरपंच, त्या आमच्या पांदीच्या मुरमाचं काय झालं?
नाही.
ती माणसं लागल्यात बोंबलाय दोन्ही हातानं.
या बघा, ही एवढं अभियान होऊन जाऊ दे, मग तुमच्या पांद्याच्या मुरमाचं बघू आपण.
बरं, ह्या अभियानाचा आपल्याला काय फायदा?
कसला फायदा शामराव, अहो समजा पदरचं तर घालायची पाळी आहे नौका.
मग आई घालू दे त्या कामाची, नको आपल्याला ते अभियान का चंद्रयान.
असं करून कसं चालेल शामराव, शासनाचं काम आहे ती.
बरं ते नव, ती चंद्रान आमच्या पांदीसच जाणार असेल, मग मुरुम तेवढा घ्या की टाकून तिथे.
रामराव, एक तर ती चंद्रयान नव, स्वच्छता अभियान आहे ती.
हे बघा सरपंच, ती अभियान का काय असायचं ते असू दे, पण तुम्ही काय हायसा ती चांगलं माहिती आहे आम्हाला. खरं सांगायचं, ह्या कामाचं तुम्हाला किती पैसे मिळणार आहे? अय राम्या, दिवसा दिवशी करायचं नाही, तसलं फाजील आपल्यापाशी चालत नाही, खोटं बोलायचं नाही, खरं सांगायचं. किती पैसे मिळणार आहेत सरपंच, आत्ताच्या आत्ता सांगा आम्हाला.
बर हे बघा, शासनाकडे एक लाख रुपये येणार आहे ती, त्यातलं वीस हजार राम्याच आहेत. शामराव वीस हजार तुम्ही घ्या आणि वीस हजार तुम्हाला घ्या.
आणि चाळीस हजार तुमच्या खिशात बी. हा
श्याम्या तुला काय डोसकं बिस्क आहे का नाही?
हा
वीस हजार माझं आणि वीस हजार बाकीच्या खर्चाच नाही.
बरं ती नव, ती दहा हजाराचा मुरुम तेवढा घ्या की टाकून पांदीला.
तुझ्या मुरमाच्या त्या मुरमाच्या दगडासनी टुचकुनी करतो आणि तुझ्या हं.
अय सरपंच, अय रामराव, अहो मिळतंय तेवढं घ्या की गप बसा, कशाला लांबड लावताय सर? हा
हे बघा सरपंच, ती अभियान का फिबियान ती तुमचं तुम्ही बघा. हां, आपल्या म्हशी आपल्याशिवाय धार देत नाही ती, आणि त्या साहेबाच्या मागणं फिरायला आपल्याला काही येळ नाही, कळालं?
अय शामराव, साहेब नाही काय, मॅडम येणार आहेत मॅडम.
हां, मॅ मॅडम येणार आहे ते.
हा होय.
बरं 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 बरं. सरपंच, हे बघा, आता तुम्ही म्हणताय म्हणून मी तुमच्या संग यायला तयार आहे बरं का. आणि एखाद दिवस म्हशी धारा नाही काढल्या तर काय मरते ती बी, जाऊ दे तिकडे, येतो उद्या सकाळी.
उद्या मात्र येळत या बरं का.
बरं बरं बरं, येतो येतो.
बरं ती नव, त्या मॅडमासनी सांगून तेवढं मुरुम टाकायला लावा की आमच्या पांदीला.
तुझ्या मुरमाच्या मी आता जा बाबा जा, बघू काय तर. हं, जावा आणि उद्या या बाकी सकाळी लवकर.
बरं बरं, येतो.
हं हं या.
चला, येऊ का?
हे बघ राम्या, हे झालंय ते झालंय, आता उगाच कुणाला आता सांगत बसू नकोस बरं का, नाहीतर आपली बोंबाबोंब झालीच.
माझं तोंड गप्प असतं या, तुम्हाला बायका हिथं पचाक तिथं पचाक करायची सवय आहे, तुम्हीच गप बसा. हा.
इथंच कुठं तर ती ग्रामपंचायत आहे.
ओ, तुम्ही गप बसाव, तुम्हाला आधीच पेट्रोलचं बघायला येत नाही का?
सॉरी मॅडम. मॅडम, इथं बाबा आहे, त्यांना विचारू काय ग्रामपंचायत कुठे आहे म्हणून?
विचारा आता का बॉन्ड पेपरवर लिहून देऊ का मी?
अ, मामा, तर ग्रामपंचायत कुठे आहे या गावची?
आहे ना बाई, ग्रामपंचायतच आहे.
मॅडम, ही बघा समोरच ग्रामपंचायत आहे.
चला मग.
चला चला, चहाच पाहिजे, चला.
नमस्कार मित्रांनो, गाव तसं चांगलं पार्ट वनमध्ये तुम्ही पाहिलं की गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानचं पत्र ग्रामपंचायतमध्ये आलेलं आहे. अधिकारी मॅडम देखील गावामध्ये आलेले आहेत आणि या अधिकारी मॅडम अजून गावामध्ये कोणाकोणाला भेटतात आणि काय काय गमत होते हे आम्ही तुमच्यासाठी पार्ट टूमध्ये घेऊन येत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. लवकरच आम्ही घेऊन येत आहे गाव तसं चांगलं पार्ट टू. धन्यवाद.